नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे चौतीस क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आली एकेचाळीस क्विंटल, किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आले चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे दहा रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती चोपडा आवक आले दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपये जात आहे. बोल्ड हरभरा. वाशिम आवक आले दोनशे दोन हजार चारशे क्विंटल, किमान दर पाच.